नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत कांद्यामध्ये पोस्ट हार्वेस्ट साठवणं, म्हणजे म्हणतो ना आपण साठवणूक कशी केली पाहिजे, साठा कसा केला पाहिजे, साठ्यामध्ये कांदे खराब नाही झाले पाहिजेत, कारण कांद्यामध्ये साठवणुकीच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुरशी येतात, ज्याच्यामध्ये ब्लॅक ॲस्परजिलस आहे, पेनिसिलियम आहे, बॅक्टेरियल स बॅक्टेरियल रॉट म्हणतो आपण त्याला, रॉटिंग म्हणजे सडणं, ती पण येते, जीवाणूजन्य सड पण फार मोठ्या प्रमाणामध्ये येते. तर हे सगळं होऊ नये म्हणून ह्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत ह्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. जेव्हा कांदा काढायच्या दहा ते पंधरा दिवस अगोदर एक ड्रेंचिंग किंवा एक फवारा होणं आपला फार महत्त्वाचं आहे. फवाऱ्यामध्ये बुरशीनाशक आणि जीवाणूनाशक एकत्र करून तो फवारा घेतला तर अतिशय सुंदर. आणि शेवटचं पाणी जेव्हा तुम्ही देताय त्याच्याबरोबर पण तुम्ही एक बुरशीनाशक आणि एक जीवाणूनाशक एकत्र करून तुम्ही त्याची आळवणी करा. त्याच्यामुळं कांद्यामधली जी किपिंग क्वालिटी आहे, ती साठवणूक क्षमता जी आहे कांद्याची, ती आपण वाढवू शकतो. आणि त्याचबरोबर फवारा हा दहा दिवस अगोदर हार्वेस्टिंगच्या जर तुम्ही एक फवारा घेतला ज्याच्यामध्ये बुरशीनाशक आणि जीवाणूनाशक जर तुम्ही टाकून जर स्प्रे घेतला तर तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर मिळतील. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक, जीवाणूनाशक अवेलेबल आहेत. त्याचबरोबर हायड्रोजन पॅरॉक्साईड नावाचं एक पंचवीस टक्क्यातलं मॉलिक्यूल, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. ते तुम्ही आळवणीसाठी पण वापरू शकता आणि फवारणीसाठी पण वापरू शकता. त्याच्यामुळे जी आपली किपिंग क्वालिटी आहे ती किपिंग क्वालिटी आपली वाढणार आहे. त्याचबरोबर कांदा काढल्यानंतर शेतामध्येच पसरून ठेवणं, त्याच्यानंतर शेतामध्ये पसरून ठेवल्यानंतर परत जे आपलं शेडनेट आहे तिथं शेडनेटमध्ये पण तो कांदा जो आहे तो कमीत कमी पंधरा दिवस तरी आपला शेडनेटमध्ये चांगला व्यवस्थित पसरून आपला वाळवला पाहिजे. जर व्यवस्थित जर तो पसरून वाळवला नाही तर त्याच्यामध्ये जे काही पोस्ट हार्वेस्ट म्हणजे साठवणुकीच्या दरम्यान जेवढे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत तेवढे प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर जर समजा सल्फरचं जरी नुसतं डस्टिंग केलं आपण तरी त्याच्यानी सुद्धा हे जे काही आपले साठवणुकीच्या दरम्यान जे काही प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होतात त्याचा पण आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथं कुठेतरी कंट्रोल करायला आपल्याला मिळतो. त्यामुळं साठवणुकीच्या दरम्यान म्हणजे जेव्हा तुम्ही जाळ्या बनवता त्या जाळ्या तुमच्या चांगल्या पाहिजेत, हवा तिथं खेळती राहिली पाहिजे. ज्या रूममध्ये तुम्ही जाळ्या ठेवणार आहेत किंवा जिथं तुम्ही जाळ्या ठेवणार आहेत तिथं हवा चांगली आली पाहिजे, सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे आला पाहिजे. त्याच्यामुळं ती साठवणूक जी आहे ते जे किपिंग क्वालिटीचे डेज आपले वाढत जातात, त्याच्यामुळं साठवणूक आपली खूप चांगली होते. तर ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना आपण केल्या पाहिजेत, त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगले मिळतात. कारण तो आपल्याला माहिती आहे जेव्हा मग आपल्याला रेट चांगले येतील तेव्हा आपण हा उचलून कांदा आपण विकायला घेऊन जाऊ शकतो. जर आपण कांदा जर व्यवस्थित वाळवला नाही, जर व्यवस्थित त्याला प्रॉपर ट्रीटमेंट दिल्या नाही तर कांद्याला मग आपल्याला भाव नसताना पण आहे त्या भावामध्ये मग त्यावेळेस तो कांदा विकून टाकावा लागतो, नाहीतर सडीमुळे आपला कांदा पूर्ण खराब होऊन जातो. तर अशा ह्या प्रॅक्टिसेस जर आपण केल्या तर आपण आपला कांदा खूप चांगल्या प्रकारे साठवून ठेवू शकतो आणि आपल्याला मग इच्छित असे रेट आणि चांगले रेट मिळून आपण आपलं जो काही फाय फायदा आहे तो जास्तीत जास्त आपण फायदा घेऊ शकतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.